शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन हा शेतकरी आक्रोश मोर्चा निघाला प्रमुख ज्या सहा मागण्या होत्या या शेतकरी आक्रोश मोर्चाच्या ज्यामध्ये कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे ही मागणी होती त्याबरोबर कांदा निर्यातीचं एक कायमस्वरूपी धोरण ठरवावं ही मागणी होती दुधाला आता पाच रुपये अनुदान देताना खाजगी आणि सहकारी संस्था असा जो भेदाभेद केला जातोय ज्यामध्ये ऐंशी टक्के दूध खरं तर खाजगी दूध संस्थांना दिलं जात आहे यामध्ये खासगी, या खासगी आणि शासकीय असा भेदाभेद न करता सरसकट पाच रुपये अनुदान देण्यात यावं जे बिबट प्रवण क्षेत्र आहे या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये गेल्या दोन वर्षात अठरा हजार जनावरं गेली आहेत गेल्या वर्षभरात बावीस हे माणसांवर हल्ले झालेत आठ मृत्यू झालेत आणि असं असताना या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट देण्यात यावी जर हे केंद्र सरकार मोजक्या के उद्योगपतींची पंचवीस लाख कोटींची कर्जमाफी करत असेल तर आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी आणि शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज मिळत असताना आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज मिळत असताना त्यात सुलभता यावी या सहा प्रमुख मागण्या घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावर किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन हा मोर्चा सुरू झाला कारण काय होता हा मोर्चा काढण्याचा काढावा लागतो हा मोर्चा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू देऊ नका अशी आज्ञा दिली होती त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात महाराष्ट्राचे सध्याचे माननीय मुख्यमंत्री म्हणतात की हे शेतकऱ्यांचं सरकार आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना हाच प्रश्न आहे साहेब सात डिसेंबरला कांद्याची निर्यात बंदी झाली आज तेविसावा दिवस आहे या तेवीस दिवसात महाराष्ट्र सरकार मधल्या एकाही प्रमुख नेत्यानं केंद्राला नजरेला नजर भिडवून का आमच्या शेतकऱ्यांच्या कांद्याची नासाडी करताय का आमच्या शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवताय हा सवाल विचारण्याचं धारिष्ट दाखवलं नाही आणि म्हणून हा आक्रोश मोर्चा काढावा लागतो असं म्हणतात की इतिहास पुनरावृत्ती करतो अनेक शेतकऱ्यांना भेटल्यानंतर अनेकांनी हा प्रश्न उपस्थित केला थोरात साहेब की का महाराष्ट्रातले नेते हा प्रश्न विचारत नाही जे आज सत्तेत बसलेत म्हणजे जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा आहे घायघानी दिल्लीचं विमान पकडता येत जेव्हा पालकमंत्री पदाचा तिढा होतो तेव्हा घाईघाईनी दिल्लीचा दार ठोठावता येत मग आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी तुम्हाला दिल्लीची वाट का दिसत नाही हा कळीचा मुद्दा आहे आणि जर जरा इतिहासात डोकावलं तर गंमत अशी होती की इतिहासामध्ये अनेक सरदार होते अनेक सरदारांच्या मनगटात ताकद होती तलवारीला धार होती उरात पराक्रम सुद्धा होता पण वतन वाचवायचं होत आणि वतन वाचवायचं असल्यानंतर कधी आदिलशाही कधी मुघलशाहीला मुजरे करायचे होते म्हणजे जेव्हा अफजल खानानं स्वराज्यावर स्वारी केली होती त्यांनी तुळजाभवानीच्या मंदिरावर जे आक्रमण केलं होतं त्यावेळी अफजल खानाच्या सैन्यात सुद्धा अनेक सरदार होते मंबाजी भोसले होते बाजी घोरपडे होते नाईकजी पांढरे होते एक एक माता सरदार होता जेव्हा अफजल खानानं तुळजा भवानीच्या मंदिरात घण उचलला तेव्हा या प्रत्येक सरदाराच्या मनगड शिव असेल रक्त सळसळला असेल पण कोणाला काहीच करता आलं नाही कारण मांडलिकत्वाची झूल पांघरली होती लाचारीची झूल पांघरली होती हीच अवस्था हीच अवस्था महाराष्ट्रातल्या सत्तेत बसलेल्या नेत्यांची झाली का हा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनात पडलाय कारण जर लाचारीनं पायाकडे बघायला मान झुकवली ना तर नजरेला नजर भिडवून प्रश्न विचारता येत नाही हा महत्वाचा मुद्दा आहे आज देश कृषी प्रधान आहे असं आपण म्हणतो पण या कृषी प्रधान भारत देशाला आज कृषी मंत्री नाही हे दुर्दैव आहे म्हणजे साहेब आम्ही या शेतकरी आक्रोश मोर्चात फिरत असताना अनेक ठिकाणी विचारलं की देशाचे कृषी मंत्री कोण आजही हेच उत्तर येत आहे की आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब याचा अर्थ याचा अर्थ या, या महाराष्ट्राच्या सुपुत्रानं जो ठसा या मंत्रालयावर उमटवला आहे तो नऊ वर्षामधल्या पॉवरफुल सरकारला सुद्धा पुसता आला नाही आजही सर्वसामान्य शेतकरी आदरणीय पवार साहेबांचं नाव घेतो यामधला फरक लक्षात घ्या भावांनो जेव्हा कांद्याचे भाव वाढले होते कांद्याचे भाव वाढले होते मग अशी कांद्याच्या माळा या कांद्याच्या माळा ठिकठिकाणी थीक शेतकऱ्यांनी दिला नाही आणि या कांद्याच्या माळा देत असताना आदरणीय साहेब प्रत्येक शेतकऱ्यांनी सांगितलं या माळा आम्ही संसदेमध्ये पाहिल्या होत्या जेव्हा भाव वाढले होते तेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेते याच माळा घालून येत होते आणि सांगत होते निर्यात बंदी करा निर्यात बंदी करा आणि तेव्हा मा माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याला चार पैसे मिळण्याची आशा निर्माण झालीय काहीही झालं तरी मी माझ्या शेतकऱ्याच्या ताटात माती कुणाला कालव देणार नाही मी बंदी करणार नाही असं जर कोणी ठामपणे सांगितलं असेल तर ते आदरणीय शरद पवार साहेबांनी सांगितलं आणि तेव्हाची जी परिस्थिती होती ती परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती आत्ता कुठं शेतकऱ्याला जेव्हा चार पैसे मिळण्याची आशा निर्माण झाली तेव्हा या मोदी सरकारनं घाईघाईनं निर्यात बंदी केली आणि ही निर्यात बंदी करून शेतकऱ्याच्या स्वप्नांची राख रांगोळी करण्याचं पाप केलं आणि दुर्दैव हे की महाराष्ट्रातल्या एक फुल दोन डाऊट च्या सरकारला केंद्राला एकदाही प्रश्न विचारता आला नाही की का आमच्या शेतकऱ्याच्या ताटात माती कालवत रोज उठून एक एक मंत्री आरोप करतोय रोज मंत्री आरोप करतोय म्हणजे मला असं वाटलं एक मंत्री आरोप करतोय या शेतकरी आक्रोश मोर्चामध्ये मो काय दुसरा मंत्री आरोप करतोय या शेतकरी आक्रोश मोर्चामध्ये मो काय भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष बोलले काही घाईनी की या शेतकरी आक्रोश मोर्चानं काहीच होणार नाही मी भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशच्या अध्यक्षांचं मनापासून आभार मानतो की भारतीय जनता पक्षाचा जो शेतकरी विरोधी चेहरा आहे तो भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी लोकांसमोर त्याचा बुरखा हा टराटरा फाडून हा शेतकरी विरोधी चेहरा समोर आणला कारण असं म्हटलं जातं एक फुल दोन डाऊट फुलचं सरकार का म्हणतो देशाला जरी कृषी मंत्री नसला तरी महाराष्ट्राला कृषी मंत्री आहेत पण महाराष्ट्राचे कृषी मंत्री ज्या जिल्ह्यातले आहेत त्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या कांद्याची पट्टी बघा एक रुपये बाजारभाव मिळाला एक रुपये बाजारभाव या शेतकऱ्याला नेकनूरचा बीड जिल्ह्यातला वैभव शिंदे नावाचा शेतकरी आहे एक रुपयाचा जर बाजार भाव मिळाला तर या शेतकऱ्यांनी जगायचं कसं हे ज्या जिल्ह्यातले सध्याचे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहे त्या बीड जिल्ह्याच्या या शेतकऱ्याची ही अवस्था आहे ही सर्वसामान्य शेतकऱ्याची परिस्थिती आहे आणि तरी सुद्धा जर सरकारला जाग येत नसेल आणि सरकारला फक्त आणि फक्त राजकारण आणि निवडणुकाच डोळ्यासमोर ठेवायच्या असतील तर दुसरं काय करणार म्हणजे परवा मला ताईंनी मार्गदर्शन करताना ताईंनी सांगितलं कारण कुणीतरी या शेतकरी आक्रोश मोर्चात असं म्हणाल की या सरकारला फक्त खाणाऱ्यांचं पडलेलं आहे पिकवणाऱ्यांचं नाही पण हे अर्धसत्य जसं मगाशी विकास लवांडे म्हणत होते ना याच्यात आणि त्याच्यात वाद लावायचा तसाच हा सुद्धा प्रकार आहे खाणाऱ्यात आणि पिकवणाऱ्यामध्ये वाद लावायचा हा फार मोठा प्रकार आहे जर याच्या याच्यामधला विचार केला तर याला प्राइस स्टॅबिलायझिंग फंड जो असतो या प्राइस स्टॅबिलायझिंगचा फंडचा जर केंद्राने विचार केला तर खाणाऱ्याला सुद्धा रास्त दरात माल मिळेल आणि पिकवणाऱ्याला सुद्धा त्याच्या मेहनतीचं मोल मिळेल पण सरकारला मात्र फक्त जाहिरात मध्ये इंटरेस्ट आहे सगळा पैसा हा जाहिरातीवर खर्च करायचा आहे सगळा पैसा हा उद्योगपतींचं भलं करायचंय आणि हे असं करत असताना अनेकांनी प्रश्न विचारला का संघर्ष करताय कशासाठी जेव्हा प्रत्येक जण टीका करायला लागला अनेकांनी अनेक वेगवेगळी वेग टीका केली त्या टीकेविषयी फार काही बोलणार नाही पण आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची एक शिकवण होती राऊत साहेब शंभर दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जागा <णग़ा> <णगे> आणि म्हणून हा संघर्षाची वाट चालली संघर्षाची वाट चालताना आदरणीय साहेब जुन्नर पासून सुरुवात झाली काँग्रेसचे सत्यशील शेरकर असतील शिवसेनेचे माऊली शेठ खंडागळे असतील आंबेगावमध्ये आल्यानंतर आपले तुषार भाऊ थोरात असतील आंबेगावमध्ये आल्यानंतर सुरेश भाऊ भोर असतील आणि राऊत साहेब मी या तुमच्या ठाण्या भागाचा मनापासून आभार मानेन की पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत खांद्याला खांदा लावून शिवसेनेचे प्रमुख सुरेश भाऊ भोर हे पूर्णपणे या संघर्ष यात्रेत या शेतकरी आक्रोश मोर्चात सतत सहभागी होते पुढे खेडमध्ये आमचे बाबाजी काळे असतील अशोकराव खांडे बराड असतील हिरामनांना सातकर असतील शिरूर हवेलीमध्ये तर आमचा युवकचा अध्यक्ष साहेब पठ्या हा स्वप्नील भैया गायकवाडनी ज्या या शेतकरी आक्रोश मोर्चाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं म्हणजे अशोक बापू पवार आमदारांच्या नेतृत्वाखाली हे काम करत असताना हा प्रत्येक ठिकाणी या आक्रोश मोर्चाला या प्रत्येकानं जी साथ दिली यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं महाविकास आघाडी म्हणून एकजूट होत असताना बघणं आणि त्या एकजुटीनं भिडणं हे मनापासून दिलासा देणारं होतं अनेकांनी प्रश्न विचारला पण संघर्ष का मी ताईंकडे जेव्हा पाहतो त्या ताईंकडे पाहिल्यानंतर आम्ही असा विचार करतो आम्ही दोघं या वाटेने का चाललो कारण दोन पर्याय होते समोर दोन पर्याय होते एक पर्याय होता तो म्हणजे शरण जाणं मान खाली घालू शरण जाणं मान खाली घालून जर शरण गेलं तर समोर स्वार्थ दिसत होता समोर फायदा दिसत होता आणि त्यापेक्षा दुसरा पर्याय होता तो ताठ मानेनं भिडणं वाट संघर्षाची होती पण स्वाभिमान जागा राहत होता आणि हा स्वाभिमान केवळ स्वतःचा नाही हा स्वाभिमान माझ्या शेतकऱ्यांचा आहे स्वाभिमान माझ्या तरुणांचा आहे आणि याच स्वाभिमानानं पुढं जात असताना आजच बातमी आली माननीय मुख्यमंत्री त्यांच्या शिवसंकल्प नावाचं अभियान जे सुरू करतायत त्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या अभियानाची सुरुवात शिरूर लोकसभा मतदारसंघातून करतायत भावा आवाज जिथं पोचवायचा असतो जसा पोचवायचा असतो तसा तुम्ही सगळ्यांनी पोचवला याच हे द्योतक आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मनापासून स्वागत करतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री पण येताना माननीय मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती करतो की जरूर शिरू लोकसभा मतदारसंघामध्ये या पण येताना कांद्याची निर्यात बंदी रद्द झाली याचा जी आर घेऊन शिरू लोकसभा मतदारसंघात पाऊल टाका बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट दिली जाईल याचा जी आर घेऊन शिरूर लोकसभा संघामध्ये पाऊल टाका आणि माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट पाच रुपयाचा अनुदान मिळेल याचा जी आर घेऊन पाऊल टाकलं तर तुमच्या स्वागतासाठी आम्ही नक्कीच आतूर आहोत नाहीतर हा शेतकऱ्याचा आक्रोश तुमच्या कांठळ्या बसवल्याशिवाय राहणार नाही एवढं सांग